माझ्यासारखं मान दुखणं हे काहीतरी गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं, हे फक्त मलाच माहीत नव्हतं का? ऐका, ते cervical spondylitis असू शकतं. वयानुसार मानेच्या हाडामध्ये होणारा घिसारा यालाच हे नाव आहे. मग याची कारणे काय आहेत? कालांतराने आपल्या मानेतील डिस्कमधून पाणी कमी होतं आणि लवचिकता कमी होते. यामुळे हाडामध्ये गाठी येऊ शकतात आणि स्लिप डिस्क देखील होऊ शकते, जी नसा दाबते. अरेच्या, मानेत दुखणे आणि कडकपणापासून ते हातामध्ये मुंग्या येणे किंवा कमजोरी अशा गंभीर समस्या उद्भवू शकतात. कधीकधी ते तुमच्या चालण्यावर देखील परिणाम करू शकते. डॉक्टर तुमचा वैद्यकीय इतिहास, शारीरिक तपासणी आणि काही इमेजिंग चाचण्यांद्वारे निदान करतात. आता आनंदाची बातमी, उपचारामध्ये Physiotherapyचा समावेश आहे, जो मानेच्या स्नायूंना बळकट करतो आणि लवचिकता सुधारतो. कामाच्या ठिकाणी योग्य बदल करणे आणि तुमची बसण्याची आणि उभे राहण्याची पद्धत सुधारणे देखील मदत करू शकते. नियमित तपासणी करा आणि तुमच्या उपचारांचे पालन करा. तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहा. आणि ही झाली cervical spondylitisची थोडक्यात माहिती. आपल्या मानेची काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.